अध्यक्ष महोदय, लक्षवेधीच्या माध्यमातून एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाकडे विमानतळाच्या विस्तारीकरणाच्या आणि उपलब्ध सुविधेच्या संदर्भात प्रश्न निर्माण झाला. परंतु आमच्या जळगाव जिल्ह्यातील विमानतळाच्या सर्व सोयी उपलब्ध असताना, इन्फ्रास्ट्रक्चर रेडी असताना, गुंतवणूक झाली असताना, परंतु त्या ठिकाणी अजूनही फ्लाईटच्या संदर्भामध्ये कुठल्याही सुविधा बाकी कंपनीज तिथे येत नाही. उद्योजक तयार आहेत, व्यापारी तयार आहेत. तर माझी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना विनंती असेल की इन्फ्रास्ट्रक्चर रेडी असताना, गुंतवणूक झालेली असताना जळगाव या ठिकाणी आपण जर त्या संदर्भात लक्ष घालून जर त्या ठिकाणी सोयी विमानतळाच्या ज्या काही आपल्या सर्व्हिसेस देणाऱ्या कंपनी संदर्भात जर आपण काही केंद्राच्या माध्यमातून मिटिंग घेतली तर आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरचा वापरून उद्योजकांना आणि व्यापाऱ्याला वाव मिळेल.
अध्यक्ष महोदय, <clears throat> प्रश्न जरी स्कोपच्या बाहेरचा असला तरी महत्त्वाचा असल्यामुळे अध्यक्ष महोदय निश्चित राज्य सरकारतर्फे हे तपासून पाहता येईल की तिथे कमर्शियल फ्लाईट्स चालू करण्याकरता काय अडचणी आहेत, त्या कशा दूर करता येतील, त्याची वायबिलिटी काय असू शकेल आणि त्या संदर्भात आपण जे सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री आहे त्याला देखील विनंती करू की एअर इंडिया किंवा तत्सम कोणाची फ्लाईट जर तिथे सुरू करता येऊ शकत असेल तर तसाही प्रयत्न केला जाईल.